प्राध्यापक विक्रम मालतुमकर अच्छा आमचं समर सोशल फाउंडेशनचे जे फॉर्म्युले आहेत हे कुणाकडून पुरा घेतले होते मी मी अंकुश सर म्हणणे अंकुश त्यांच्याकडून अच्छा केव्हा घेतले होते मी जानेवारी सत्तावीस जानेवारी सत्तावीस जानेवारी हे घेण्यापूर्वी काय काय त्रास होता तुम्हाला म्हणजे माझे जे आजार आहेत त्याच्यामध्ये शुगरचा आजार होता अच्छा किडनीचा आजार होता जिवरचा होता माझ्या पायाला ऑपरेशन पण झालेलं आहे अच्छा ऑपरेशन जायचं झालं ते ह्याच्यामध्ये झालं होतं गॅंग शुगर तर असे सगळे आजार एकत्र आले माझ्या खूप आलेले चक्कर वगैरे हो येत होते अच्छा म्हणजे जेवण जाणे झोपणं येणे पोट सोपन असं म्हणजे अनेक गोष्टींचा मला त्रास होता अच्छा अच्छा तर मग हे आता चालू केल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला चालू केल्यानंतर मला जो दम लागत होता तो कमी झाला म्हणजे माझा स्टॅमिना वाढला भूक झोप मला लागते आणि स्टॅमिना म्हणजे आधी तो प्रश्न होता अच्छा। आता व्यवस्थित तुम्ही सर्व्हिस मी बाबुरावजी गोल सांगवी इथं ब्रिज इन्स होता सिनियर कॉलेज मग ज्यावेळेस त्रास होते त्यावेळेस कॉलेजमध्ये कसं काय वातावरण होत ज्यावेळेस मी म्हणजे आपली हे आयुर्वेदिक औषधं सुरू करण्याआधी मी खूपच म्हणजे असं दुर्बल होतो दुर्बल होतो पण जसं औषधं घ्यायला सुरुवात केली तसं माझ्या प्रकृतीमध्ये चांगला फरक पडला काय फरक पडला माझं दम लागणं कमी झालं बरोबर जेवण वाढलं झोप लागला वजन वजन हा माझं वजन बासष्ट किलो होतं त्याचा पण सत्तर अच्छा चांगला फरक फरक बरोबर आता हे तुम्ही जे फॉर्म्युले घेतले हो त्याबद्दल काय वाटते तुम्हाला हां आता म्हणजे घेण्याआधी म्हणजे असं म्हणजे असं शंभर टक्के विश्वास असं नव्हता माझ्यामधने अच्छा ने? अच्छा किंवा ह्याला भीतीलाच माझं प्राधान्य होतं अच्छा किंवा ह्यातून काय होतं की नाही असं मला शंका होती बरोबर पण माझ्या एका मित्राने सांगितल्यानंतर मी घेतलं आणि मला लगेच त्याचे रिझल्ट यायला सुरुवात झालो पण बघत नव्हता हा एक महिना तर मी बघितलं नाही माझ्या मनात म्हणजे असं हेच होत संदेह बर की मला असं वाटत की अलोपॅथी हाच शेवट होत आहे आणि आयुर्वेद बोलून काही होत नाही असं माझं असं होतोपॅथीचा काय अनुभव आला आता ऍलोपॅथी हे दोन हजार दहा पासून मला डायबिटीस आहे ना तेव्हापासून चालू आहे किडनी वगैरे तपासणी आणि अलोपॅथीच्या गोळ्या घेणे असा प्रवास सुरू होता पण आता आजार वाढले म्हणजे लिव्हर किडनी हार्ट शुगर असं सगळं ते एक डॉक्टर हे डॉक्टर कडे त्याच्यावर औषध सुरू होती परंतु त्यातून सॅटिस्फॅक्शन मला मिळत आता हे औषध आयुर्वेदिक चालू केल्यानंतर त्याचं प्रमाण कमी वाटतं आणि त्याचं सोल्युशन जसं की माझी भूक वाढली वजन वाढलं त्यात घडलेल्या त्यातून काहीतरी मदत होत असेल नाही असं नाही पण आता जे बदल झाले ते चांगले म्हणजे आयुर्वेदा वरचा विश्वास आता वाढला वाढला आणि त्यामुळे मी आता जानेवारी फेब्रुवारी मार्च मार्च महिन्याचा दादरी निमित्त त्याचं सेवन करतो अच्छा म्हणजे आता आमच्या संस्थेबद्दल काय म्हणाल तुम्ही नाही हे एक चांगलं सामाजिक कार्य सामाजिक करणं ही कालाची गरज आहे आता अच्छा अच्छा की लोकांना योग्य मार्ग मिळाला पाहिजे म्हणजे तुम्ही समजा आमचे फॉर्म्युले घेतलेच नसते आलोपॅथिक घेत राहिलो असतात तर काय झालं असतं झालं असतं असं वाटतंय तुम्हाला म्हणजे आता हिथं जे एक मला समाधान मिळते की मी बरा होऊ शकतो तिथं काय होतं की चेकिंग चालू आहे गोळ्या घेणं चालू आहे पण मला एक सॅटिस्फॅक्शन नव्हतं असं मला शंका असायची की मी शंभर टक्के बरं त्रास आहेत ते बरा होईल की नाही अशी शंका होती म्हणजे ह्याच्या सोबत जगणं झालं होतं आपलं मेडिसिन सोबत नाही आता इथं मला असं वाटतं की मी बरा होऊ शकतो म्हणजे आता बरा होऊन म्हणजे काही गोष्टींचा आनंद मी घेऊ शकतो किती टक्के फरक वाटते आता खूप चांगला फरक आहे अगदी म्हणजे दम लागणे हा प्रकार म्हणजे नाही का आता कॉलेजमध्ये मी तीन मजले चढतो तर आधी मी एक मजल चढलं की थांबायच अच्छा आता मी चढतो कॉलेजमधल्या लोकांच्या लक्षात पण आले की म्हणजे शरीरामध्ये झालेले बदल आता ते वाशी चर्चा करा किंवा तुमच्या शरीरामध्ये एक दीड महिन्यामध्ये असं काय चांगला बदल झाला की तुम्ही काय करताय अच्छा त्यांना मी आपल्याबद्दल माहिती दिली एकंदरीत समाधान ओके सर थँक्यू यू